रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा व नवापूर या चार नगरपरिषदांच्या नगराध्यक्ष व सदस्यपदांच्या निवडणूक रिंगणातील चारशे बारा उमेदवारांना चिन्हवाटप करण्यात आले आहे. या चारही पालिका मिळून नगराध्यक्षपदांच्या रिंगणात एकोणीस उमेदवार तर सदस्यपदांच्या रिंगणामध्ये तीनशे त्र्याण्णव उमेदवार निवडणूक लढवित आहेत. काल सव्वीस नोव्हेंबर रोजी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांना चिन्हांचे वाटप केले. त्यामुळे आता प्रचाराचा आणखीनच धुराडा उडणार आहे. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या मतदानाच्या दिवशी नंदुरबार शहरात मंगळवारचा असलेला आठवडे बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जारी केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा व नंदुरबार नगर परिषदेच्या निवडणुकीतील शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी तळोदा येथे येत आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत तळोद्यात शिवसेनेच्या उमेदवारांची जाहीर सभा होणार आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील आंतरविद्याशाखीय अभ्यास प्रशाळेअंतर्गत शिक्षणशास्त्र विभागात संविधान दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थित विद्यार्थी शिक्षकांनी एकजुटीने संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून वचनबद्धता व्यक्त केली. देशात यावर्षी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातला आहे. देशातील अनेक राज्यांना पावसाचा प्रचंड मोठा फटका बसला. महाराष्ट्रात देखील पावसामुळे मोठे नुकसान झाले. दरम्यान पाऊस गेला असं वाटत असतानाच आता पुन्हा एकदा अनेक राज्यांना अवकाळी पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट जारी करण्यात आला असून ताशी शंभर किमी वेगाने सेनिया नावाचे चक्रीवादळ देशावर चालून येत आहे.
कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता अकरावी कला व वाणिज्य शाखेत संविधान दिनानिमित्त संविधानविषयक चित्रकला व पोस्टर स्पर्धा घेण्यात आले. केडी गावित माध्यमिक विद्यालय पाचुराबारी येथे संविधान दिनानिमित्त मोठ्या उत्साहात कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक जी आर बोराणे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे ज्येष्ठ शिक्षक पी आर पटेल होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. पी आर पटेल यांनी संविधान दिनाची माहिती दिली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांकडून सामूहिक संविधान वाचन घेण्यात आले व सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना आदरांजली वाहण्यात आली. सूत्रसंचालन एम आर वसईकर यांनी केले. समता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय व प्रियदर्शनी कन्या विद्यालयात संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्य प्राचार्य चंद्रशेखर लोखंडे होते. प्रमुख पाहुणे कन्या विद्यालयाचे मुख्य गणेश महाजन, पर्यवेक्षक रविकांत वसावे, ए जी वळवी, एम डी पाटील होते.
प्रमुख वक्ते प्राध्यापक अरविंद पाटील, के आर बेडसे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सव्वीस अकरामध्ये मुंबई येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यातील शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. विद्यार्थ्यांनी संविधानाचे सामूहिक वाचन केले. पाठलाग करीत अल्पवयीन सतरा वर्ष मुलीचा विनयभंग करीत तिच्या नातलगांना शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी एकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगातील ट्रकने धडक देत चिरडल्याने पदचारी एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शहादा येथील मोहिता चौफुली रस्त्यावर घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नवापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदान यंत्रे शासकीय धान्य गोदामात सुरक्षितरित्या ठेवण्यात आली आहे. सुरक्षा कक्षात सीसीटीव्ही कॅमेरे वाढविण्यासह अग्निशामक यंत्रे बसविणे तसेच परिसरात अतिरिक्त सुरक्षा उपाययोजना कराव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. जेवणासाठी बोलवत नसल्याचे सांगितल्याचा राग येऊन मुलाने काठीने वडिलांना मारहाण केल्याची घटना भोगवाडे खुर्दचा खर्डापाडा येथे घडली. या प्रकरणी मुलाविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विक्री केलेल्या विविध सिम कार्डचा उपयोग करीत विदेशातून पोलीस असल्याचे भासवून कारवाईची धमकी देत फसवणूक करणाऱ्या चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या सायबर सेलने केली आहे. नंदुरबार येथील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयात पालक शिक्षक सभा झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले आहे. भरधाव वेगातील वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने बावीस वर्षीय युवक जागीच ठार झाल्याची घटना रामपूर फाट्याजवळ घडली. या प्रकरणी वाहनचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी आमदार निर्मला गावित यांचा भीषण अपघात झाला असून घराजवळ नातवासोबत फेरफटका मारत असताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. पाठीमागून येणाऱ्या चारचाकी कारने निर्मला गावित यांना उडवले. या अपघातात माजी आमदार निर्मला गावित गंभीर जखमी झाल्या आहेत. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून त्यांनी दोन हजार चौदा साली आमदारकी मिळवली होती. ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला होता. उत्तराखंडमधील टिहरी येथे भाविकांनी भरलेली बस सत्तर मीटर खोल दरीत कोसळली, ज्यात पाच लोकांचा मृत्यू झाला आहे. टिहरीचे एसपी आयुष अग्रवाल यांनी याची पुष्टी केली. दुपारी सुमारे साडेबारा वाजता झालेल्या या अपघातात गुजरात, हरियाणा, बिहार, उत्तर प्रदेश, पंजाब, महाराष्ट्रातील भाविकांचा समावेश आहे. फायनान्स कंपनीच्या मॅनेजरला रस्त्यात लुटणाऱ्या टोळीला नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. या तीन जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.